बरेलीत नवविवाहित तरुणीने केली पतीची निर्घृण हत्या. ज्योतीच्या कुटुंबानेही दिला साथ. 9 वर्षाच्या प्रेमानंतर लग्न, 2 महिन्यात नवविवाहित तरुणीने केली पतीची हत्या. आर्थिक वादाच्या भांडणातून केला गळा दाबून खून. 9 वर्षांच्या प्रेमसंबंधानंतर प्रियकर प्रेयसीचे लग्न झालं. मात्र नवविवाहित तरुणीने विवाहानंतर अवघ्या 2 महिन्यात आपल्या पतीची हत्या केली. तरुणीच्या माहेरच्या मंडळींनी त्याला पकडून ठेवलं असताना तिने पतीचा गळा दाबून खून केल्याचा आरोप आहे. उत्तर प्रदेशातील बरेलीमध्ये अंगाचा थरकाप उडवणारी ही घटना जानेवारी महिन्यात घडली. या प्रकरणी पत्नीसह तिचे आई वडील आणि भावाला अटक करण्यात आली आहे. ज्योती आणि जितेंद्र कुमार यादव यांनी गेल्या वर्षी 25 नोव्हेंबर रोजी लग्न केले होते. खरं तर त्यांचे प्रेम संबंध कॉलेजच्या दिवसांपासून म्हणजे 9 वर्षांपासून सुरू होते. त्यानंतर दोन्ही कुटुंबांच्या संमतीने हिंदू पद्धतीने लग्न पार पडले होते. लग्नाच्या काही आठवड्यातच पती पत्नीमध्ये वाद सुरू झाले आहे. हे वाद प्रामुख्याने पैशांवरून होते. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार जितेंद्रने ज्योतीच्या बँक खात्यातून 20,000 रुपये काढले आणि त्या ऑनलाईन जुगारात गमावले. या नुकसानामुळे त्यांच्यात वारंवार भांडणे होऊ लागली. 26 जानेवारी रोजी ज्योतीने जितेंद्रला त्या पैशाबद्दल विचारले असता वाद वाढला आणि त्याचे रूपांतर हाणामारीत झाले. त्यावेळी ज्योतीने आपल्या आई वडिलांना आणि भावाला बोलावून घेतले. हे सर्वजण नवविवाहित जोडपं राहत असलेल्या भाड्याच्या घरी आले. पोलिसांच्या म्हणण्यानुसार ज्योतीचे वडील कालीचरण, आई चमेली आणि भाऊ दीपक हे घरी पोहोचले. त्यानंतर झालेल्या झटापटीत ज्योतीच्या आई वडिलांनी आणि भावाने जितेंद्रला पकडून ठेवले, त्याचे हातपाय धरले. त्याचवेळी ज्योतीने जितेंद्रचा गळा दाबून त्याला ठार केले. जितेंद्रने प्रतिसाद देणे थांबवल्यानंतर कुटुंबाने हत्येच्या खुणा मिटवण्याचा प्रयत्न केला. त्याचा मृतदेह एका मफलरने बांधून खिडकीच्या ग्रिलला लटकवण्यात आला, जेणेकरून हे आत्महत्या असल्याचे भासवता येईल. त्यानंतर शेजाऱ्यांना माहिती देण्यात आली की जावयाने आत्महत्या केली आहे. पोलिसांनी घटनास्थळी पोहोचल्यावर सुरुवातीला हे आत्महत्येचे प्रकरण मानले. जितेंद्रचा मृतदेह भाड्याच्या घरात लटकलेल्या अवस्थेत आढळला होता. मात्र त्यावेळी आत्महत्येला दुजोरा देणारे कोणतेही तात्कालिक पुरावे नव्हते. मात्र जितेंद्रच्या भावाने अजय कुमार याने तक्रार दाखल केली. या तक्रारीच्या आधारावर पोलिसांनी ज्योती आणि इतर तिघांविरुद्ध आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल केला आणि शवविच्छेदनाचा आदेश दिला. शवविच्छेदनातून मृत्यूचे कारण गळा दाबणे असल्याचे निष्पन्न झाले, फाशी घेतल्याने नव्हे. यामुळे आत्महत्येची शक्यता फेटाळण्यात आली.
या निष्कर्षानंतर पोलिसांनी आत्महत्येस प्रवृत्त करण्याच्या आरोपांना खुनात बदलले आणि तपास तीव्र केला. ज्योतीचा भाऊ दीपक यालाही या प्रकरणात आरोपी बनवण्यात आले आहे. पोलीस त्याला पकडण्यासाठी प्रयत्न करत आहे. चौकशी दरम्यान ज्योतीने गुन्ह्याची कबुली दिली आणि पतीच्या मृत्यूला कारणीभूत ठरलेल्या घटनांचा तपशील पोलिसांना सांगितला. तिने सांगितले की ती आणि जितेंद्र कॉलेजपासून एकमेकांना ओळखत होते. जितेंद्र बरेली येथील इंडियन वेटरनरी रिसर्च इन्स्टिट्यूट मध्ये कंत्राटी कामगार म्हणून कार्यरत होता. ज्योती उत्तर प्रदेश राज्य मार्ग परिवहन महामंडळात कंत्राटी बस वाहक म्हणून काम करत होती. तिच्या जबाबांनुसार लग्नाच्या काही आठवड्यातच आर्थिक कारणावरून त्यांच्यातील वाद वाढले होते. घटनेच्या दिवशी वाद इतका वाढला की तिने आपल्या कुटुंबाला बोलावले. पोलिसांचा आरोप आहे की त्यानंतर झालेल्या भांडणात तिच्या आई वडिलांनी आणि भावाने जितेंद्रला पकडून ठेवले, ज्यामुळे ती रागाच्या भरात त्याचा गळा दाबून शकली. त्याच्या मृत्यूनंतर कुटुंबाने मिळून आत्महत्येचे दृश्य तयार केले. अशाच अपडेट्स मी साक्षी आपल्यापर्यंत पोहोचवत राहणार. तोपर्यंत बघत रहा Deshonnati. नमस्कार.